नमस्कार मंडळी, तुम्ही रात्री दर दोन तासांनी जागे होतात का? तुम्हाला असे वाटते का की तुमचं मन रात्री शांत झोप घेत नाही आहे किंवा शांत होत नाही आहे? तर तुम्ही एकटे नाही आहात. भारतामध्ये साठ वर्षांवरील प्रत्येक दहापैकी सात वृद्ध व्यक्ती रात्री एकापेक्षा जास्त वेळा उठत आहेत आणि त्यापैकी निम्मे लोक पुन्हा झोपू शकत नाहीत. झोपेच्या या कमतरतेमुळे केवळ थकवा येत नाही, त्यामुळे स्मरणशक्ती, हाडं, रक्तदाब आणि हृदयरोग देखील होतात. पण तुम्हाला महागड्या झोपेच्या गोळ्या घेण्याची गरज नाही. फक्त योग्य गोष्टीमध्ये हळद मिसळा आणि जादू पहा. डॉक्टर शर्मा गेल्या सत्तावीस वर्षांपासून भारतातील वृद्धांच्या आरोग्यावर काम करत आहे, विशेषतः झोप, हाडे आणि पचनाशी संबंधित बाबींमध्ये. ए I am S आणि डब्ल्यू एच ओ दोघांचाही असा विश्वास आहे की भारतातील वृद्धांमध्ये झोपेच्या समस्या एक अदृश्य साथीचा रोग बनत आहे. आणि याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ताण, अपचन, रात्रीचे जड अन्न, शरीरात मॅग्नेशियम आणि मेलाटोनिन कमतरता. पण तुम्हाला माहीत आहे का की जर योग्य अन्नासोबत हळद घेतली तर ती नैसर्गिकरित्या मेलाटोनिन, सेरोटोनिन आणि जी ए बी एसारखे झोपेचे हार्मोन्स वाढवू शकते. आणि आज मी तुम्हाला असे पाच हळदीचे मिश्रण सांगणार आहे जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्धसुद्धा झाले आहेत. तर उपाय क्रमांक एक आहे, हळदीसह भिजवलेले खजूर खा, ट्रिप्टोफॅन वाढवा. वय वाढत असताना मेंदू रात्री थकण्याऐवजी अधिक सक्रिय होतो आणि हा झोपेचा सर्वात मोठा शत्रू आहे. अडुसष्ट वर्षीय सुभाषजी लुधियानाचे रहिवासी आहेत. पूर्वी ते संध्याकाळी लवकर थकायचे, पण जेव्हा ते बेडवर झोपायचे तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये झोप येत नव्हती. दररोज रात्री तीन वाजता उठणं, पाणी पिणं, इकडे तिकडे पाहणं, घड्याळाकडे पाहणं हे त्यांची दिनचर्या बनली होती. एके दिवशी त्यांच्या सुनेनं त्यांना सांगितलं की खजूर आणि हळद एकत्र मिसळून खाल्ल्याने खूप फरक पडतो. सुरुवातीला सुभाषजींना ते विचित्र वाटलं, पण त्यांनी ते करून पाहिलं. त्यांना फक्त तीन रात्रींमध्ये फरक जाणवला. गाढ झोप, हलकं शरीर आणि सकाळी अलारामशिवाय ताजंतवानं उठणं या मिश्रणातील विज्ञान सोपं पण खोल आहे. खजुरांमध्ये ट्रिप्टोफॅन असतं, जे शरीरामध्ये जातं आणि सेरोटोनिन तयार करतं. मानसिक शांती आणि झोपेसाठी जबाबदार असलेले तेच न्यूरोट्रान्समीटर. हळदीमध्ये असणारे कर्क्युमिन ही प्रक्रिया वेगवान करतं आणि जी ए बी ए हार्मोन देखील स्थिर करतं. हे मेंदूच्या अनावश्यक विचारांना थांबवतं. हे मिश्रण मेंदूच्या अतिविचार क्षेत्राला बंद करतं आणि त्याला विश्रांती मोडमध्ये पाठवतं. आता विचार करा, तुम्ही रात्री बाजू बदलत राहता का? शरीर थकलं असेल तरी मन धावतच राहतं. तर तुम्ही कधी रात्री खजूर खाण्याचा प्रयत्न केला आहे का? जर हो असेल तर एक टाईप करा आणि नाही असल्यास शून्य टाईप करा. जर नसेल तर हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्हाला तीन दिवसांमध्ये स्वतः बदल जाणवेल. ते कसे खावे? दोन खजूर घ्या आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये चार तास भिजवा. झोपण्यापूर्वी बरोबर साठ मिनिटे खजूर काढून टाका आणि त्यावर अर्धा चिमूटभर हळद पावडर शिंपडा. ते हळूहळू चावून खा, घाई करू नका. खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नका. दहा मिनिटे बसा जेणेकरून पचन होईल. नंतर मोबाईलकडे न पाहता थेट झोपा. हे तुमच्या मेंदूसाठी झोपेचा संकेत आहे. आता शरीराला विश्रांतीची आवश्यकता आहे. बोनस टिप, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर तुम्ही त्याच पाण्यामध्ये भिजवलेले अंजीर मिसळून देखील खाऊ शकता. अंजीरमध्ये असलेले फायबर तुमचे आतडे स्वच्छ करेल, ज्यामुळे झोपेचा त्रास होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री कधीही खजूर असलेले दूध किंवा चहा घेऊ नका. यामुळे पचनक्रिया मंदावते. आता पुढील उपाय केवळ झोप येण्यास मदत करेलच, शिवाय गॅस आणि अपचनामुळे रात्री उठण्याची समस्या देखील दूर करेल आणि हळद हा त्याचा मुख्य नायक आहे. उपाय क्रमांक दोन आहे बडीशेप आणि हळदीचा चहा. पचन सुधारतो आणि झोपसुद्धा सुधारतो. जर पोटामध्ये गॅस आणि छातीमध्ये जळजळ होत राहिली तर पलंग सोनेरी झाला तरी झोप कबरीची वाटते. चौऱ्याहत्तर वर्षीय निर्मलाताई त्या नागपूरच्या आहेत आणि त्या म्हणतात की डॉक्टर साहेब, रात्री झोपताच पोटामध्ये फुगा उडल्यासारखा वाटायचा, झोप अर्धी तुटायची आणि सकाळी चिडचिड कायम राहायची. जेव्हा मी रात्री बडीशेप आणि हळदीचा चहा पिण्यास सुरुवात केली तेव्हा फक्त चार दिवसांमध्ये पहिल्यांदाच मला उठल्याशिवाय सहा तास निवांत झोप येत होती. बडीशेपमध्ये आढळणारे एक संयुग आतड्यांतील पेटके, आम्लता आणि पोटाची जळजळ कमी करतं. हळदीतील कर्क्युमिन हे पोटातील रसायनं नियंत्रित करतं आणि पाचक एन्झाईम सक्रिय करतं. हे दोन्ही एकत्रितपणे केवळ गॅस काढून टाकत नाही तर मज्जासंस्था देखील शांत करते, जे जलद आणि गाढ झोप येण्यास मदत करते. आता मला सांगा, रात्री बेडवर झोपताच तुम्हाला ढेकर येणं, अपचन किंवा छातीत जळजळ जाणवते का? आणि झोप येण्यासाठी तुम्ही कधी बडीशेपचा बडीशेप हळदीचा चहा वापरून पाहिला आहे का? हो असेल तर एक टाईप करा आणि नाही असेल तर शून्य टाईप करा. आता बघूया ते कसं खावं. एका पॅनमध्ये दीड कप पाणी उकळवा. त्याच्यामध्ये एक चमचा बडीशेप घाला आणि बुडबुडे येऊ लागताच एक चतुर्थांश चमचा हळद पावडर घाला. पाच मिनिटे मंद आचेवरती उकळा, जेणेकरून बडीशेपचा अर्क आणि हळदीचा रस व्यवस्थित विरघळेल. चहा गाळून कोमट प्या. तो प्यायल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी तीस ते पंचेचाळीस मिनिटं आधी मोबाईल किंवा टी व्हीपासून दूर राहा, जेणेकरून शरीराचं लक्ष फक्त आरामावर राहील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही थोडे काळे मीठ देखील त्याच्यामध्ये घालू शकता. यामुळे पोट आणखी हलकं वाटेल. बोनस टिप, जर तुम्हाला ॲसिडिटी, गॅस किंवा घसा खवखवणाऱ्या दीर्घकालीन तक्रारी असतील तर या चहामध्ये तुळशीची दोन पाने घाला. तुळस आणि बडीशेप आणि हळद ही एक झोपेसाठी आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे, जी पचनक्रिया शांत करते आणि शरीराला झोपेसाठी तयार करते. ही चहा पूर्णपणे कॅफीनमुक्त आहे, म्हणजे ही चहा मादक नाही तर शांती देते. रात्री दूध किंवा जड गोड पदार्थ घेण्याऐवजी हा चहा घेणं चांगलं. तुम्ही लक्षात घेतलं आहे का, जेव्हा तुम्ही ढेकर देता तेव्हा शरीर स्वतः ढेकर देतं, मेंदूला झोप येते. हा चहा पिल्यानंतर संपूर्ण शरीराला तीच भावना जाणवते आणि झोपेकडे पहिलं पाऊल उचललं जातं.
जर तुम्हाला वारंवार लघवीची समस्या असेल तर झोपेच्या साठ मिनिटं आधी चहा घ्या, जेणेकरून तुम्ही रात्री बाथरूमसाठी उठू उठू नये. पुढचा उपाय केवळ चविष्टच नाही तर मेंदूतील सेरोटोनिन पातळी दुप्पट करेल आणि तो म्हणजे केळी आणि हळदीचं मिश्रण. उपाय क्रमांक तीन आहे केळी आणि हळदीची स्मूदी. ही सेरोटोनिनचा स्फोट आहे. जेव्हा मेंदू रात्रीही चालू राहतो तेव्हा शरीर कितीही थकलं तरी झोप जवळ येत नाही. बासष्ट वर्षीय अलकाताई ज्या पुण्याच्या रहिवासी आहे त्या दिवसभर घरकामाने थकल्या असतात, पण झोपायला जाताच मेंदू टी व्हीसारखा चालू व्हायचा. कधी तिला भाज्यांची या यादी आठवायची, कधी मुलांची काळजी करायची, कधी जुन्या आठवणी. परिणामी तिला झोप येत नव्हती. एके दिवशी तिने एका व्हिडिओमध्ये पाहिलं की केळी आणि हळदीची स्मूदी मेंदूला शांत करते. सुरुवातीला संकोच असूनही त्यांनी ते सतत पाच दिवस प्यायलं आणि नंतर असं वाटलं की मेंदूनेच ब्रेक लावला आहे. पहिल्यांदाच त्यांना पाच ते सहा तासांची अखंड झोप मिळाली आणि सकाळी शरीरालाही हलकं वाटू लागलं. केळी आणि हळद दोन्ही असे घटक असतात जे झोप नियंत्रित करणारे हार्मोन सक्रिय करतात. केळीमध्ये ट्रिप्टोफॅन असते जे शरीरामध्ये जाऊन सेरोटोनिन आणि नंतर मेलाटोनिन तयार करते. हे दोन हार्मोन्स आहेत जे गाढ झोप घेण्यास मदत करतात. केळी हे मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचा स्रोत देखील आहे जे स्नायूंना आराम देतं. हळदीतील कर्क्युमिन जी बी ए नावाचे न्यूरोट्रान्समीटर स्थिर करते जे मेंदूला राग येण्यापासून थांबवते. हे दोन्ही एकत्रितपणे रात्रीच्या स्विचसारखे काम करतात जे मेंदूला बंद करतात. आता स्वतःसाठी विचार करा, झोपण्यापूर्वी तुमचा मेंदू देखील जास्त विचार करू लागतो का? आणि तुम्ही कधी केळीमध्ये हळद मिसळून स्मूदी बनवली आहे का? तुम्ही ते वापरून पाहिलं असेल तर नक्की एक टाईप करा. तुम्ही ते वापरून पाहिलं नसेल आणि तुम्हाला करायचं कसं हे जर माहीत नसेल किंवा करायचं असेल तर शून्य टाईप करा. तुमचे उत्तर मला पुढील व्हिडिओ काय बनवायचा आहे हे ठरवण्यासुद्धा मदत करतं. तर बघा, एक एक पिकलेलं केळ घ्या. सालीवर काळे डाग असलेलं केळ. जर तुम्ही दूध घेत नसाल तर एक कप कोमट दूध आणि पाण्या नाहीतर मग पाण्यामध्ये मिसळा. एक चतुर्थांश चमचा हळद पावडर आणि चिमूटभर दालचिनी घाला. हे देखील एक सेरोटोनिन बूस्टर आहे. हे सर्व मिक्सरमध्ये टाका आणि स्मूदी म्हणून प्या. झोपण्यापूर्वी चा पंचेचाळीस ते साठ मिनिटे आधी घ्या, जेणेकरून शरीराला ते प्रक्रिया करण्यासाठी वेळ मिळेल. उन्हाळ्यामध्ये दुधाऐवजी पाणी निवडणं चांगलं. बोनस टीप, जर तुम्हाला मधुमेह असेल तर अर्धी केळी आणि पाणी आणि दालचिनी हलकी स्मूदी बनवा आणि मध किंवा मग कोणताही गोड पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये घालू नका. जर तुमचे पाय जड होत असतील आणि रात्री थरथरत असतील तर तुम्ही या स्मूदीमध्ये एक चिमूटभर मेथी पावडर देखील घालू शकता. मेथी आणि केळी आणि हळद स्नायूंना आराम देण्यासाठी आरोग्यदायी कॉम्बो आहे. काही वृद्ध लोकांना स्मूदी थंड वाटू शकतात. अशा परिस्थितीमध्ये केळी फ्रीजमधून बाहेर ठेवा आणि दूध थोडे गरम करून स्मूदी बनवा, जेणेकरून शरीराला थंड वाटू नये. जर तुम्हाला रात्री वारंवार लघवी करण्याची सवय असेल तर झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी ही स्मूदी घ्या, जेणेकरून शरीर हे द्रव प्रक्रिया करू शकेल आणि तुम्हाला झोपेच्या मध्यभागी जावं जागं व्हावं लागणार नाही. आता एक जुना कप, खूप जुना पण उपयुक्त उपाय मी तुम्हाला सांगते, तो शेकडो वर्षांपासून भारतात झोपेसाठी आयुर्वेदिक थाळीचा भाग आहे आणि तो म्हणजे हळद मूगडाळ खिचडी. मिथक आणि तथ्य काय आहे? रात्री केळी खाण्यास मनाई आहे, त्यावेळी पोट फुगतं. तथ्य, रात्री पिकलेलं केळं खाल्ल्याने झोप सुधारते आणि जर्नल ऑफ क्लिनिकल स्लीप मेडि मेडिसिननुसार केळी मेलाटोनिन आणि सेरोटोनिन वाढवते, जे लवकर झोपायला मदत करतं. आता तुम्ही मला सांगा की मिथक आहे की हे की हे तथ्य आहे. उपाय क्रमांक चार आहे हळद मूगडाळ खिचडी. रात्री झोपेचं अन्न जर रात्रीचं जेवण जड झालं तर समजून जा की झोपेची संपूर्ण ट्रेन रुळावरून घसरली आहे. रात्री रोटी, भाजी, लोणचं आणि सॅलडचा ढीग खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, परंतु प्रत्यक्षात ते पोटामध्ये गॅस, छातीमध्ये जळजळ आणि रात्रभर अस्वस्थता निर्माण करते. आणि मग तेच घडतं, अपूर्ण झोप, सकाळी चिडचिड आणि दिवसभर थकवा. सत्तर वर्षीय हरिभाऊ जे आहेत, जे निवृत्त बँक मॅनेजर आहेत, त्यांना रात्री जेवणानंतर छातीत जळजळ आणि ढेकर येण्याचा खूप त्रास व्हायचा. डॉक्टर त्यांना म्हणाले की त्यांनी रोटी खाल्ल्याबरोबर पोटामध्ये दगड बसल्यासारखं वाट वाटतं. त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना फक्त एकच गोष्ट बदलण्यास सांगितली, रात्री रोटीऐवजी हळद मूग डाळ खिचडी खा. फक्त तीन दिवसांमध्ये त्यांनी सांगितलं की रात्री पोट खूप हलकं वाटतं, ते सत लवकर झोपले जातात आणि एकदाही डोळे उघडत नाही. सकाळी उठताच त्यांना ताजंतवानं वाटतं आणि त्यांचा रक्तदाब देखील संतुलित झाला. मूग डाळ ही सर्व डाळींपैकी सर्वात हलकी आणि पचण्याजोगी आहे. त्यात फायबर, प्रथिने, अमिनो ॲसिड असतात जे शरीराला थकवा दूर करण्यास मदत करतात. तांदूळ, विशेषतः बासमती किंवा पांढरा तांदूळ, त्यात ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड असतात जे सेरोटोनिन आणि नंतर मेलाटोनिन झोपेचे संप्रेरक बनवण्यास मदत करते. हळदीतील कर्क्युमिन हे एक नैसर्गिक दाहक विरोधी घटक आहे जे पाचक एन्झाईम सक्रिय करतात आणि आतड्यांना सुद्धा आराम देतात. तिघेही मिळून एक असं जेवण बनतात बनवतात जे शरीराला पोषण देतच पण मनाला झोपेचा इशारा देखील देतं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही अजूनही रात्री दोन रोट्या, भाजी, दही, लोणचं खाता का? किंवा मग तुम्ही कधी खिचडी निवडली आहे का? रोटी की खिचडी कमेंट करा, जेणेकरून आपल्याला कळेल की किती लोक बदलाकडे वाटचाल करत आहेत. आणि हो, जर तुम्ही खिचडी खात असाल तर त्यात तुम्ही हळद घालता का? जर हो असेल तर एक टाईप करा आणि जर नाही असेल तर शून्य टाईप करा. आता ते कसं खावं? रात्रीचं जेवण बनवण्यापूर्वी अर्धा कप मूगडाळ आणि अर्धा कप बासमती तांदूळ शिजवा. कुकरमध्ये दोन कप पाणी घाला, त्यात भिजवलेली डाळ आणि तांदूळ मिसळा. आता अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, एक चमचा देशी तूप घाला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाजर, भोपळा, पालक किंवा बीन्ससारख्या हलक्या भाज्या देखील घालू शकतात. मीठ हलकं घाला, मिरची अजिबात घालू नका. खिचडी दोन ते तीन शिट्ट्या शिजवा आणि कोमट खा. हे अन्न पोटासाठी पचण्यास खूप सोपं आहे आणि तुम्हाला गाढ झोपसुद्धा आणतं. बोनस टीप, खिचडीसोबत कांदा, कच्चा कांदा, कडक लोणचं की किंवा मग मिरच्या, दही किंवा रायता घेऊ नका, कारण ते पचनक्रिया मंदावतात आणि हळदीचा प्रभावसुद्धा कमी करू शकतात. खिचडी खाल्ल्यानंतर सरळ झोपू नका, दहा मिनिटे फिरायला जा, नंतर झोपायला जा. यामुळे गॅस तयार होण्यास प्रतिबंध होऊ शकतो. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी मधुमेही असेल तर तो या खिचडीमध्ये तपकिरी तांदूळ किंवा मग दलिया वापरू शकतो. आता पुढील हळदीचा उपाय फक्त जेवणातच नाही तर गोड फळाने घेतला जातो, जो तुमच्या मेंदूतील रक्तप्रवाह वाढवून झोप आणण्याची जादूसुद्धा करतो. उपाय क्रमांक पाच आहे हळद आणि डाळिंबाच्या बिया. जर झोप आणणारी साखर मेंदूपर्यंत ऑक्सिजनसह पोचली नाही तर झोप फक्त स्वप्नच राहते. बरेच वडीलधारी म्हणतात की शरीर थकतं पण मेंदू एका सेकंदासाठीही थांबत नाही आणि झोपेच्या गोळ्या देखील काम करत नाही. याचं हेच खरं कारण आहे, कारण झोप मेंदूच्या परवानगीनेच येते आणि मनशांतीचा पहिला मार्ग म्हणजे त्याचं रक्ताभिसरण. रक्ताभिसरण संबंध पासष्ट वर्षीय सविताताई आहेत आणि त्या नाशिकच्या आहेत आणि त्यांनी सर्वात मोठी तक्रार अशी होती त्यांची की त्या बेडवर झोपताच त्यांना काहीतरी बिघडणार आहे अशी थोडीशी भीती वाटते आणि त्या त्याच्यामुळे झोपू शकत नाही. सतत चिंता, झोपेच्या मध्यभागी सूक्ष्म जाणीव, सकाळी मायग्रेन किंवा मग डोकेदुखीचे दुखीचा त्रास ही भीती तिला रोज असायची. आणि जेव्हा तिला एक प्रयोग सुचवला गेला तेव्हा रात्री ताज्या डाळिंबाच्या बियांवरती चिमूटभर हळद शिंपडायची आणि ते खायचं. त्यांना असं वाटलं की हा फक्त एक घरगुती उपाय आहे, पण फक्त पाच दिवसांमध्ये त्या म्हणाल्या की माझं हृदय आणि मन दोन्ही शांत होतंय. आता मी भीतीशिवाय झोपते. आणि डाळिंबामध्ये नायट्रिक ऑक्साईड बूस्टर असतं जे रक्तवाहिन्या पसरवून मेंदूमध्ये ऑक्सिजनचा प्रवाह वाढवतं. यामुळे मेंदूला आराम आणि ताजेपणाची भावना मिळते. हळदीतील कर्क्युमिन शरीरामध्ये ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या आर बी सी पेशींची कार्यक्षमता वाढवतं, ज्यामुळे मेंदूच्या पेशी अधिक शांत आणि स्थिर होतात. हे दोन्ही एकत्रितपणे झोपेच्या वेळी मेंदूला पुनर्संचयित ठेवतात, ज्यामुळे झोप जास्त आणि खोल होते. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही कधीही डाळिंब आणि हळद एकत्र कोणत्याही स्वरूपामध्ये खाल्लं आहे का, किंवा हे मिश्रण तुमच्यासाठी पूर्णपणे नवीन आहे का? जर तुम्ही कधीही ऐकलं नसेल तर नवीन आहे असं टाईप करा आणि जर तुम्ही ते वापरून पाहिलं असेल तर वापरून पाहिलं आहे असं टाईप करा. यामुळे तुमच्यापैकी किती जण नवीन प्रयोग करण्यास तयार आहेत हे मला कळेल. आणि ते कसं खावं, आता बघा ते कसं खायचं आहे. अर्धा कप ताजे डाळिंबाचे बियाणे घ्यायचे आहे आणि बिया ज्या आहेत त्या ताज्या आहेत आणि शिळं किंवा कापलेले घ्यायचे नाही याची खात्री करायची. वर एक चतुर्थांश चमचा शुद्ध हळद पावडर शिंपडायची आहे. चव संतुलित करण्यासाठी एक चिमूटभर काळं मीठसुद्धा घालायचं आहे. ते गॅस देखील नियंत्रित करतं. ते हळूहळू चावून घ्यायचं आहे, घाई करू नका जेणेकरून एन्झाईम लाळेत मिसळतील. खाल्ल्यानंतर किमान तीस मिनिटं पाणी पिऊ नका, जेणेकरून हळद आणि डाळिंब काम करू शकतील. झोपेच्या वेळेपूर्वी तीस ते चाळीस मिनिटं आधी जर तुम्ही हे घेतलं तर हा उत्तम उपाय आहे, जेव्हा शरीर आरामदायी स्थितीमध्ये येत असेल. बोनस टिप, जर तुम्हाला बद्धकोष्ठता, गॅस किंवा पोटफुगीची समस्या असेल तर तुम्ही या मिश्रणामध्ये एक चमचा भिजवलेले चिया बियाणे देखील घालू शकता.
चिया बियांमध्ये ओमेगा थ्री प्लस फायबर असतं, जे आतड्यांना शांत करतं आणि झोपेच्या वेळी पोट खराब होण्यास प्रतिबंध करतं. याशिवाय जर तुम्हाला ब्रेन स्ट्रोक, रक्तदाब किंवा नैराश्याचा धोका असेल तर डाळिंब आणि हळदीचे हे मिश्रण तुमच्यासाठी मानसिक संरक्षणात्मक कवच म्हणून काम करू शकते. डाळिंब तुमचा श्वास मेंदूत पाठवते, हळद तिथेच धरून ठेवते आणि ती स्थिर करते आणि ही पुनरावृत्ती झोप खोल आणि लांब करते. आता मी तुम्हाला एका वृद्ध माणसाची खरी कहाणी सांगणार आहे, ज्याने आपलं आयुष्य तीन वर्ष झोपेच्या गोळ्यांवर घालवलं आहे. पण जेव्हा त्यांनी हळद आणि हे घरगुती उपाय स्वीकारले तेव्हा त्यांचं आयुष्य बदललं. त्या सदस्याची खरी कहाणी. दिल्लीतील निवृत्त शिक्षक त्र्याहत्तर वर्षीय भानुप्रतापजी आहेत. दररोज रात्री दोन ते तीन वेळा ते उठायचे. झोप लागायला एक तास लागत असे आणि तो सकाळी पाच वाजेपर्यंत अस्वस्थपणे जागाच जागेच राहायचे. त्यांनी एम्समधील डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्यांना झोपेचा विकार असल्याचं सांगण्यात आलं. गोळ्या घेतल्या पण त्याचा परिणाम मर्यादित होता. एके दिवशी त्यांच्या नातीने त्यांना इंटरनेटवरून हळद आणि खजूरचा उपाय सुचवला. तर भानुजींनी विचार केला की का नाही आपण हा करून पाहूया. फक्त एका आठवड्यामध्ये त्यांनी रात्री उठणं बंद केलं. सकाळी उठताच त्यांना ताजंतवानं औषध घेणं बंद करावं लागलं आणि ताजं त ताजंतवानं वाटू लागलं. त्यांनी हा उपाय त्यांच्या मित्रांना सांगितला आणि आता नऊपैकी सात जण याचा फॉर्म्युला फॉलो करतात. त्यांनी मला सांगितलं की अशा पद्धतीने तीन वर्षांमध्ये जे मिळू शकलं नाही ते हळदीने मला सात दिवसांमध्ये दिलं आहे. आजचे पाच उपाय पुन्हा एकदा आठवूया. एक नंबरला जो उपाय होता तो होता भिजलेले खजूर आणि हळद. दोन ट्रिप्टोफॅन, बडीशेप, हळद, चहापचन. तीन केळी, हळद, स्मूदी, सेरोटोनिन. चार चौथं जे होतं ते हळद खिचडी. रात्रीचं जेवण हलकं अन्न आणि अन्नपचन नीट होतं. आणि पुढचं जे आहे ते आहे पाच नंबरचं डाळिंब आणि त्याच्याबरोबर हळद. मेंदूमध्ये रक्तप्रवाह चांगला होतो. लक्षात ठेवा, चांगली झोप लागणं ही काही चैनीची गोष्ट नाही आहे, तर तो तो तुमचा हक्क आहे आणि त्याचा इलाज तुमच्या स्वयंपाकघरामध्येच आहे. आता तुम्ही कोणता उपाय करणार आहात? यापैकी सर्वात पहिला उपाय तुम्ही कोणता कराल? एक, दोन, तीन, चार की पाच, हा हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो इतरांसोबत शेअर करा. तुमच्या आई बाबा, आजी आजोबा, शेजारच्या काकूंसोबत शेअर करा, कारण सर्वांनाच गाढ झोपेची गरज असते. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय ऐकायला आवडेल हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.